काय सांगाल, तुमची भूमिका, तुम्ही माघार घेतली होती?
नमस्कार, मी उमेश दहीभाते. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं कुसगाव काले गटासाठी मशाल या चिन्हावरती उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण महाराष्ट्र राज्यामध्ये असणारी महाविकास आघाडी, महाविकास आघाडी असणारे घटक शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा तुतारी पक्ष, काँग्रेस आहे आणि शिवसेना ह्या पक्षाच्या माध्यमातून दोन उमेदवारी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या गटामध्ये दोन उमेदवारी अर्ज दाखल केले होते. ह्या दोन उमेदवारी अर्जाचे महाविकास आघाडीचा एक आघाडी धर्म म्हणून मी महाविकास आघाडीतील जे दुसरे उमेदवार आहेत दादा अनंतराव डफळ यांना पाठिंबा देऊन मी माझी उमेदवारी पाठीमागे घेत आहे. धन्यवाद.
बरं, काय सांगाल आता तुम्ही भगवान उर्फ दादा डफळ यांना तुम्ही पाठिंबा देणार आहे, तर आता महाविकास आघाडी म्हणून प्रचारासाठी सक्रिय होणार आहात का?
हो, नक्की, 100% आम्ही दादांच्या पाठीमागं आमच्या काले कुसगाव गटातील जी शिवसेनेची पूर्ण ताकद आहे, पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे.
बरं, दादा डफळचं जे चिन्ह आहे आणि मतदारांना काय आव्हान करणार?
नाही, नक्कीच मतदारांपर्यंत ऑलरेडी ते तुझं तुतारी चिन्ह गेलेलं आहे. शरद पवार साहेबांचे बरेचसे जे कार्यकर्ते आहेत त्या भागामध्ये आहेत आणि आम्ही ते घराघरात पोहोचवण्याचं काम करणार.
बरं, गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं तुम्ही सामाजिक कार्य केले होते. तुमच्या मागे बरेचसा शेतकरी वर्ग आहे, युवक वर्ग आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच आता माझ्या पाठीमागे जे कार्यकर्ते आहे, पक्षाचे जे शिवसैनिक आहेत, ह्यांची अपेक्षा थोडीशी नाराज झालेले आहेत, पण मी त्यांना सांगतो की आपण पूर्ण ताकदीने दादा डफळ यांच्या पाठीमागे उभं राहायचं. धन्यवाद.